सोलापुरात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. दिराला विवाहस्थळ दाखवतो असे सांगून एका महिलेस परगावाहून सोलापुरात बोलावून घेतलं आणि तिला मोटरसायकलवर नेऊन एका लॉजमध्ये तिच्या इच्छेविरोधात अत्याचार केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी एका युवकावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. शिवलिंगय्या स्वामी राहणार केसर जवळगाव उमरगा असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचं नाव आहे. सदर प्रकरणातील पीडित विवाहित महिला मजुरी करते. तिच्या दिराचे लग्न झालं नसून त्यासाठी स्थळ शोधलं जात आहे. त्यानुसार तिनं आरोपीस संपर्क साधला. 11 ऑगस्ट 2024 रोजी त्यानं तिला सोलापुरातील एका हॉटेलला बोलवून घेतले. तेथून शहराबाहेर पडणाऱ्या एका लॉजमध्ये नेऊन फिर्यादीच्या इच्छेविरोधात संबंध प्रस्थापित केले. त्याबाबत कुणाला सांगू नकोस व जेव्हा केव्हा मी बोलावीन तेव्हा सोलापुरात आली नाही तर तुझ्या कुटुंबाला सारं काही सांगेन असा दम दिला. त्यानंतर पुन्हा त्याच लॉजमध्ये नेऊन तिच्याबरोबर शरीर संबंध केले असे फिर्यादीत नमूद आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव हे करत आहेत.